कंपनी आले तर ते आपला काय बघायला आले त्यांना विचारू काय दखान येईल सध्या बँड दखान येईल सध्या कोणती.
झिरो झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो झिरो आठ
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बँड बघायला कोण कोण आलंय. आता आपले सचिन दादा एकदम बसलेले, आपण आता ब्लॉग शूटिंग करतोय. दिनभाऊ राऊंड मारू राहिले. तर मित्रांनो बघू शकता गाडी चालू झालेली आहे. आता आपण आता बाहेर जातोय महादेवच्या मंदिराजवळ गाडीचा आवाज चेक करायला.
याला कोणा पुढं मध्ये.
त्याला फोन आला, तो माझा ब्लॉग बनवत होता.
हॅलो हॅलो बोला भूषण.
<laughs> आता तुम्ही बघू शकता गाडी आता साऊंड चेकिंग करणार आहेत. तर गाडी आता बाहेर काढणार आहेत. तर गाडी स्टार्ट केली त्यांनी आणि बघू शकता तुम्ही कोण कोण ओपनिंग, म्हणजे ओपनिंग तर मिनी ओपनिंग सारखंच होईल साऊंड चेक करायला. हे आपले अठ्ठ्याहत्तरवरचे सागर दादा आहे आणि आपले गिरीश भाऊ आहे इकडं, ते पण ब्लॉग बनवत होते. आपण इथं आता आलो आहे. तर हे चिल्ले पिल्ले पण आलेत ब्लॉग बघायला, छोटी मंडळी पण आले आपले आता साऊंड चेक बघायला कसं काय साऊंड येतो तो. तर चला आता बाहेर जाऊ आपण मस्तपैकी आणि आवाज ऐकू कसा आवाज येते. सुरू. तर मित्रांनो आपल्यासोबत आले आपले चिल्लर पार्टी, चिल्लर कंपनी आले. तर ते आपला काय बघायला आले त्यांना विचारू काय दखान येईल सध्या बँड दखान येईल सध्या कोणती आवाज ऐकायला येईल सध्या आपले शिरसमणी गाव मग.
झिरो झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो झिरो आठ
तर तुम्हाला नाव सांगा पटापटा.
रोहित रोहित वेदांत टकल्या वेदांत
रोहित, तुला सांग. हा यांना नाव वेदांत. तुम्हाला तुम्हाला बँड आवडा का?
टकल्या वेदांत
तू बाहेर जा बँड ना
काय
हाय गालीमध्ये भाई. तर बघू आपण आता.
इधर मजा.
चला मित्रांनो एक त्याला सांग द्या लाईक शेअर सबस्क्राईब करा असं.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
काय सरप्राईज नाही रे, सबस्क्राईब काय
सबस्क्राईब सबस्क्राईब
जो बघा वो करतो ऐसा बोल जी वैसी कर द्या असं सांगते.
हो गाव जीव आहे ती कर द्या.
हा लाईक करा असं.
लाईक करा.
चला.